पण इतकी वेळ झाली, हा डोलू अजून आलं का तर नाही? या डोलू तर ना नेहमी तर तसं असते, कधीच वेळेवर येत नाही. त्याच्यासाठी किती छान तयारी करून आहे मी. आतमध्ये सगळे कामं झाले आहेत. बरं, इतक्यात येतीलच. मी अजून काही बाकी आहे का बघून येते.
जब भी कोई लड़की देखूं मेरा दिल दीवाना बोले ओले ओले।
मला वाटतं दुसऱ्याच्याच घरी आलो. सॉरी सॉरी हा, मला माफ करा.
अले अले अले, कुठं जातो तू?
सॉरी माझी चुकी झाली. मी दुसऱ्याच्या घरी मी मुलगी बघायला चाललो ना, म्हणून मी दुसऱ्याच्याच घरी आलो वाटतं.
अले अले, कुठं जातो तू? त्या दिवशी तर मस्त दोलू दोलू म्हणून बोलत होता, तुझ्याशी लग्न केले, तुझ्यावर माझं प्रेम आहे असं बोलत होता, आणि आज काय झालं तुला?
अरे म्हणजे तू बुलबुल आहे?
हा,
बापरे, किती सुंदर दिसत आहे. मी तुला ओळखलंच नाही, ओळखलंच नाही.
तू मला ओळखलं नाही? पण डोलू, मला सांग, मी तुझ्या आजोबाला आवलेन ना?
हा. चुलीत गेला आजा न त्याला हो मुळव्याच्या इजा. आजाशी काही घेणं देणं आहे का? लग्न कोणाशी करायचं आहे? माझ्याशी करायचं आहे. आजाशी काही घेणं देणं नाही.
अरे तसं नाही, तुझ्यासाठी मी तुझ्या आजोबाला आवलेन का?
हा, आवडो किंवा नको, मला आवडते ना, विषय खतम.
हो, पण डोलू, तू तर सांगत होता की तुझ्यासोबत तुझ्या आजोबा पण येणार आहेत, ते कुठं दिसून नाही राहिले.
हा, अरे यार, माझ्या आजा मनानं चुपचाप राहा. आता त्या बोरिंगवर 2-3 बाया पाणी भरत होत्या. मुलगा बाया दिसला कसा तातूर पुतूरच करते खेळ मा. तिकडेच थांबून असेल. बरं, मी माझ्या आजोबाला घेऊन येतो.
लवकर येते, लवकर ये डोलू, कारण मी तुझ्याशिवाय एकही मिनिट राहू शकत
लवकर येतो.
होते का?
नाही.
अरे मी सुद्धा एकही सेकंद राहू शकत नाही.
संपला का मामा?
बरं, लवकर ये आजोबाला घेऊन, माझी
लवकर लवकर
तो
सगळी तयारी झाली आहे.
आत्ता घेऊन येतो, आत्ता घेऊन येतो.
हो.
खतरनाक.
ये, कसा वाटला घर?
का याच्यापेक्षा आमच्या गुरांचा गोठा मोठा आहे.
घर कसा वाटला? ए गुडघ्या, कशी असली तरी ये है मेरी सासुरवाड़ी और मैं खाऊंगा मेरे बायको के हाथ की सांबरवड़ी.
बघायला तर आम्ही अजून मुलगी, घाई करू नकोस. अर्धा तास झाला उभा आहे, कोणी बस नाही म्हणून राहिले मला.
खेळ में 2 मिनिट नाही झाले आला तर अर्धा तास झाला म्हणून राहिला. बस दे.
बसतो घरापासून तू माझ्यासोबत झगडत येत आहेस, असा करत असेल तर सांग.
ए मुलग्या, ज्यांचे मारी ना आपणच मेला मग गावभर सांगित. बस दे.
बसतो.
बस.
रातभर खुर्च्या नाही आहे.
आहे खुर्ची आहे. बस.
कुठे गेलीस हो? येणं आलो ना आम्ही.
येते ना का?
हा?
येते का?
येते.
आजा आली तुझी बायको तहसीलदारांना यायच्या.
कोण?
घरी पाठवलं का?
अरे बापरे, बायको म्हणला कसा कावर बावरच करते खेळ मा बसते ते.
बसतो. हा बाप रे, अर्धा तास झाला खुर्चीवर बसून आपण कोणी चाय ना पाणी नाही घेऊन येऊन राहिलं.
चायपत्ती शिजायला काही वेळ लागते का नाही?
हा
बस येते.
जसं याच्या घरचा नोकर असल्यासारखाच गोष्टी सांगतो.
हा घे पाणी, घे पाणी, घे घे पाणी घे ना का.
हा
बहारो फूल बरसाओ, मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है. बहारो फूल.
आजा!
का हो बे?
तू येते का माझ्या तोडावला आलास का आपला तोडावला आलास का?
हा माझा नातू मोठा उतावीळ आहे. जा इवाई बाई पोरीले पाठवा तुम्ही.
अगं तू वय आहेस का? हेच पोरगी हो,
का म्हणाला?
हेच पोरगी हो.
हे पोरगी हो. बे गोल्या मरतेच नाही वाचेस तू.
काऊन का?
तू चुकून तर पोरीच्या मायला पसंत नाही केला ते.
नाही, हेच पोरगी हो आजा.
अबे हा पांठेला तुझ्या ज्यानं ढकलं
माणसं लावून ना ढकलून.
हो मरतेच बे नाही वाचेस. अबे तू चुकून पोरीच्या मायला पसंत केलास. मी जातो ना आतमध्ये पोरगी आहे का तर पाहतो.
हेच पोरगी होऊन सांगतो असं ते.
बस बसतो. पोरगी हो म्हणते बापा. पोरगी केवढी आहे तर पोरीची माँ केवढी असेल. एका ट्रॅक्टरच्या टालीत एकच बसल नाही.
लगेच दोन ट्रॅक्टर आहेत.
हा नावाची हा तोंड सुकून गेला बच्ची हा ना घेतून राहिला. हा
घे आजा चहा घे, घे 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 ना का चहा घे. हा घे घे चहा घे.
आता छुल्ला छुल्ला चालले कसे ते मला चहा.
घे.
हा पिवाला जाऊ मी.
कसा झाला चहा?
डोलाय डोलाय.
गोड गोड.
बस तू घेऊ.
हा बस बस बस
अबे का बस का बस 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 बस.
बस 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 बस. आजा! का करतेस का?
येतेच महादेवाचा नंदी बसला.
आजा
बस बस बस. कोणाला बसा?
काय विचार बस.
हा हा विचारतो. बसा बसा बसा. मला काही प्रश्न विचारायचा आहे. घ्या. बस बाबू, लाव टेबल लाव. हा मोठे हसरे स्वभावाची आहे पोरगी.
बस ना का लाजली लाजली, नवीनच पद्धत आहे आता. बस बस बस
बस बस बस,
बस
मला काय तुला प्रश्न विचारायचे आहे, बस.
बस.
अरे बाप रे, डोक्यावर दोन टावर लावलं नाही.
एक BSNLचा एक जिओचा, आपल्या घरी फुल रेंज राहील.
हो, म्हणजे मोठाले मोबाईल घ्यावा लागतो. हो, तर मला तुला काही प्रश्न विचारायचे आहेत तर विचारू?
हो आजोबा.
हा, मला सांग तुझं नाव काय आहे?
माझं नाव की नाही बुलबुल.
बुलबुल म्हणते.
बुलबुल जैसे पानी का बुलबुल वैसा ये बुलबुल.
इकडे तोतडी आहे का बे?
चिकन सुपारी जास्त खाते.
हा, म्हणून येते लटकून. हो हो, आता जसे काय घरकाम जमतात का, जसे की काही स्वयंपाक करणे?
अजिबात नाही, पण मला की नाही दिवटातून तालवेल खायला आवडतं.
हा हा, कर 2-4 एकराचे धांदे एकटीलाच लागतात.
मी करीन स्वयंपाक, मी करीन,
हो हो, बरं, झाडबोर करता येते?
कधीच नाही केली मी.
मी करीन झाडबोट,
बर, कपडे धुता येतात?
ते तर जमतच नाही आपल्याला.
मी धुईन कपडे, मी धुईन, मी करीन.
पोरा बारा?
आजा त्याला का विचार कर.
हो हो हो, काय गणित वगैरे जमते?
जमते ना आजोबा थोडं थोडं.
अरे वा, हुशार आहे माझी सुनबाई. हा एक आहे आणि हा एक आहे, यांच्यामधून एक गेला, राहिले किती?
एक.
तुझ्या बाबांना पाहिला, हा एक आहे आणि हा एक आहे, यांच्या मधून एक गेला आहे, दोन तर जागेवरच आहे.
मग तुम्हाला माहित आहे तर कशाला विचारता?
बाय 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 बाय, कशी बोलते हे, कशी बोलते?
आता चांगले प्रश्न विचार ना का विचार.
आता चांगलाच विचारलं ना. मग मला एक सांग, एका कुत्र्याने 4 किलो मिठाई खाल्ली आणि किलो काट्यावर वजन मोजला तर 4च किलो होता, तर मिठाईमधून कुत्रा गेला कुठे?
आजोबा तुमचा प्रश्न बाजूला लावू द्या, अगोदर माझ्या प्रश्नाचा उत्तर द्या. एका पेढेचा खायचे अक्कल किती?
आता तुला पाहायला मी आलो का मला पाहायला तू आली?
खेडम्या चांगले प्रश्न विचार ना, मिठाईतून कुत्रा जाते का?
मग जाते ना बे, किलो काट्यावर बसायच्या आधी कुत्रा शी करून आला होता.
चांगलं विचार.
चांगला विचारतो बरं, साधा घरगुती प्रश्न विचारतो. एक शेर बेसनाचे भजी किती बनवशील?
तुझा आजोबा आता आलते भलते प्रश्न विचारला जाताल ना तर धोक्यात.
चालली त्याची धडत्यात गेला नाही.
गाव बे हे मार्फत घरी नेऊन म्हणतेस.
गुडघ्या तुला 3 वेळ म्हणून आलो, चांगले प्रश्न विचार, चांगले प्रश्न विचार. का तुझ्या बाई तू काही करा द्या, मी हिच्यासोबतच लग्न करेन.
हा अबे पागल झाला, उद्या गावातले लोक म्हणतील यानं आपल्या नातवासाठी तोतडी बायको मागून दिला तर का उत्तर देऊ बे?
मग हे गावातले लोक मला बायको काऊन नाही आणून देत?
ते काय आणून देतील, मी आणून देईन.
मी नाही, मी मरून देईन, मला हेच बायको पाहिजे.
अबे बहुत खराब आहे हे पोरगी.
नच करा, मी ना मी
अबे हा एवढा वजा घरामध्ये नाही ते बा.
मी इलेच बायको,
अरे बाप रे, म्हणते हा भडवा बायकोसाठी.
मी इलेच बायको करेन, मी इलेच बायको करेन.
हा हा तुझ्या बापा असं भांडखोर होता बे, त्याच्या पोटी तू संतान पैदा झाला भरण्या.
हो, मी इलेच बायको करेन.
इलाज करतेस, इलाज करतेस.
हो हो,
जाण तो सायकल लटकवला थैला आहे तो, आज तुझा साक्षीगंधच करून टाकतो.
चाल चाल जोरदार आहे माझ्या आजा.
हो हो धगध्यात गेला लगन म्हणते, चालते का हालते तोच समजेना. गावामध्ये निघाले ते हे म्हणते मातोची सूर आहे चालले हे मारबत. हा बोल्या अजूनही वेळ गेली नाही. हा झांजामोर घरी नेऊन का सोडून येतात तर बोलाव तू तिले.
नाही, मी इलेच बायको करेन.
हा
हा बुलबुल, ए बुलबुल,
बुलबुल आहे, बुलबुला आहे हा बुलबुला.
कोंबडा कापून म्हणते.
हे पहिले जेवली तर आम्हाला काय उर
रसा पाणी खाऊन रसा रसा
घेऊन बोलते भडवा. घे घे ओटी भरत हात पुढे कर. तशी पाहते पहा ना एवढ्या जोरात काऊन हे शिकत बे बेल मांजरी वाणी.
लाजते का पोरी बारी तिला लाजल नाही?
हो पोरगी आहे कोणा अँगलला पोरगी दिसते का तुला?
तुला माहित नाही तर मला माहित आहे.
पहा ना पाहते तर घे हात असे कर. चालली जशी हा चालावत आहे तिला तशी.
अगं ते रामदेव बाबाचा व्यायाम करते.
आले ते कुवाऱ्या माणसाचे व्यायाम करते बे हे. हा हे घे. अरे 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 अहो पागल पोरी, तो विसर्जन करावा लागते, ओटीचा नारळ आहे.
अगं आता नवीन नवीन काम आहे ना का पहिल्यांदाच होत आहे?
आता बाकीच्या 10 लग्न झाले तू सांगून राहिला.
नवीन नवीन काम आहे का आता?
नवीन काम आहे. हा चल घे. एक अबे अहो हगरावले, त्याची प्रसाद करावा लागते.
पोरी बारीची आज भूक लागली असेल का?
हा भूक लागली तिले, चालली जशी कोणत्याही गोष्टीवर तावच मारतो म्हणते. अगे
डोलाय डोलाय.
डोलाय डोलाय, गोळाय नाही म्हणताय, डोलाय डोलाय करते. हा, खा ना, तुझ्या बापानं पाहिलं कोण कडू राहते. डोलाय डोलाय करते. दोन राम राम.
गोपाल काला करून गोपाल गोपाल काला करून.
अबे गोल्या, ए गोल्या, हे साडी का आणावं लागते, हा का आणला बे?
हा काका, साडी इले पुरते काका.
म्हणून हा झगा आणला.
झगा मगा बघा, माझ्या बुलबुलकडे बघा.
हा चांगला आहे ना, हवा खेळत राहत.
ए बुद्या, हवा खेळेल नाही तर ताई होईल. मी अशी तापून टाकेन. जा इकडं.
काऊन कशी करते ते? काऊन अशी करते?
काऊन केलं का?
हा?
गेली, जाऊ दे.
वाघाचा पिला तर नाही, वाघाची वाघुली.
नाही, आमच्या घरी आली का पुरी शेरी बनवून टाकून, चिंता नको करू तू.
शाबास रे माझा ना, तर पहिल्यांदा अशा गोष्टी बोलला. तुझ्याच्या नाही जमलं तर मी का मेलो? मी तिला पाखरू बनवेल. हा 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 हा, जातो, जेसीबी घेऊनच जातो.
आजा आता पटणारी जा आणि माझ्या लग्नाची तयारी कर. जेसीबी काय लगा?
बापा हे दरवाजातून नाही घुसली तर मोठे नाही करावं लागतील का?
जेसीबी ने नाही तर पोकल्याने, पण बायको इलेच करीन.
हा नाही ना मरतेस, मला माहितच आहे, बनवीत आहे तू.
जा तुझ्या माझ्या लग्नात
तू तिला शेळी बनवतेस का ते तुला बकरीचा पिला बनवते, आता पाहतोच मी.
तो घरी आल्यावर मालूम पडेल.
हा येतो संध्याकाळी, थोडस यायला उशीर झाला, मला तहसील मधून काम आहे.
जाना काय. अ मुलगा, थांब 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 थांब. त्या तहसीलमध्ये रोजही सकाळी तू 10 वाजतापासून जाऊन बसतेस.
हो हो हो.
तहसीलमध्ये कोणता काम आहे सांग बरं.
अरे मोठी योजना आली माझ्या नातू, बायको भेटो योजना.
कशी? तू बया आहेस का? का तू बया झालायस?
हा कायचा
अगं हा भागवत आमच्या घराजवळ येते आणि मुन्यादी करते आणि तू त्याची ऐकतेस. अगं अशी योजना योजना काही नसे आजा. तहसीलमध्ये बायका तरी भेटतात का? का
बयास का रे, कोणताही काम ऑनलाईन होते, ऑनलाईन करावं लागते.
अरे असा योजना गिजना काही नसे आजा, तहसील गिसील बायको भेटणार नसे.
आता मी ऑनलाईन अर्ज केलं, तेच ते तहसील मध्ये पाठवतील ना. किती गेलो, 2-4 वेळ गेलो, पण माझ्या कागदच नाही घेतले.
अरे बया झालास तू आता, तू तहसीलमध्ये नको जाऊ.
हा म्हणजे तेथून बायका येतील मग आणायला जावं लागेल ते.
एक काम कर, जिल्हा परिषदला जा. हा खेडमा मरते बायकोसाठी. अगं तो तहसीलदार परेशान आहे. एखाद्या तलाठ्याना आपली बायको देऊन जाईल तुला तो.
तसा करावं, मी कधी नाही म्हणून
राम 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 मरते पोरगा. हा जा, लग्नाची तयारी कर.
करतो. केस मारून राहिला. हा
बुलबुल, ए बुलबुल.
डोलू.
हा?
तुझे आजोबा गेले?
गेले गेले.
डोलू, तू काही म्हण.
हं?
तुझ्या आजोबाची थवाई मला अजिबात आवडली नाही.
का बरं?
कते कते बघत होते ते माझ्याकडे.
नाही ग, माझे आजोबा बरं माहित आहे का, विनोदी स्वभावाचे, निर्मळ मनाचे आहेत ते बरं. त्यांच्या मनात काहीच नसे, भडभड बोलून टाकतात बरं. त्यांनी मला सांगितलं, गोलू म्हणे बायको करायचं तर फक्त बुलबुलला कर बेटा म्हणे, थाटामाटात लग्न करतो म्हणे तुझा.
काय?
हा.
म्हणजे मी तुझ्या आजोबाला पसंत आली?
पसंत म्हणजे आवडली, एक नंबर. बायको करशील तर फक्त बुलबुलला कर म्हणे माझे आजोबा.
अरे बापरे, डोलूलाया, किती छान.
आणि आता घरी जाताना का म्हणलं माहिती आहे?
हं?
आता घरी जातो म्हणे, जेसीबी घेऊन जातो म्हणे.
कशासाठी?
तू आमच्या दरवाज्यातून नाही घुसलीस तर.
डोलू, आतापर्यंत तुझा आजोबा माझी अशी थट्टा करून गेला आणि लग्नानंतर तू जर माझी अशी थट्टा करशील ना, तर मी तुला काय म्हणेन माहिती आहे? तेला देवा, मुझे प्यार नहीं तुझसे है बा, मला दिल विल नको तेला देवा. ऐका दादी बा, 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 ऐका दादी. मुझे प्यार नहीं तुझसे है बा, मला दिल विल नको तेला देवा. मुझे प्यार नहीं तुझसे है बा, मला दिल विल नको तेला देवा. ऐका दादी बा, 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 ऐका दादी. किती अइले, किती दैले, किती अइले बाबा, किती दैले. किती अइले, किती दैले, किती अइले बाबा, किती दैले, किती अइले, किती दैले. सबको लगता है हमने तो पहले, सबको लगता है हमने तो पहले. आले बोले तो मेरी महबूबा, तेरी आंखों में मेरा दिल डूबा. आले बोले तो मेरी महबूबा, तेरी आंखों में मेरा दिल डूबा. ऐका दादी बा, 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 ऐका दादी बा.